गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर सकाळी सकाळी लई थंडी आहे, त्यामुळे मी काय स्वेटरशिवाय नाही थांबू शकत, मी स्वेटरच घालत असते. तर आज रविवार आहे आणि आमच्या इथं स्वयंपाक चालू आहे. तर कांचन हाय कर ग, कांचन इकडं चपात्या करून द्यायला लागली आहे लाटून. आणि इकडं पिल्या पिल्या सकाळ सकाळ आलाय आणि ती मोठंवालं ताट आहे ती ह्यांना दिलतं आणि छोटं त्याला दिलतं.
बटाटो
चपातीवर कर, चपाती गार व्हायला ठेवलेली साईडला. आणि त्यानं मोठं घेतलंय, छोटंवालं मामाला दिले, मग ते असू द्या हे तुम्हाला आणि बारकच घ्या. कार पिल्या बारक्या ताटाची वाटत नाही.
मी मोठा झालो, मोठा झालो म्हणून
आ मोठा झालाय व्हय तू?
तुला काय म्हणायचं दादा? मोठा झालाय म्हणून होय, म्हणून मला एवढं ताट दिलं, तू त्या ताटात खातोय होय? घ्या
पिल्याला बटाटे लय आवडते.
बटाटा टाकत्यात जरा तुला ताटात.
आणि तुम्ही बनवलेली फ्लावर वाटाण्याची फ्लावर बटाट्याची भाजी.
आणि पिल्याला आवडते बटाट्याची भाजी, ही बघू शकताय तुम्ही.
आता तुम्ही म्हणचाल एवढी कमी भाजी कुणाला पुरणार, तर आज रविवार आहे त्यामुळे दुपारचा मेन्यू काही फिक्स नसतोय. दुपारी आम्ही काहीतरी वेगळाच बनवत असतोय, त्यामुळे तेवढीच केली आहे. आणि इथं माझं एक पार्सल आलं होतं जे की कालच आलं होतं, पण आम्ही घ्यायला नव्हतो, त्यामुळे ते खालच्या ताईंलाच मी घ्यायला लावलं होतं. मग जेव्हा मी आणायला गेले होते ना, आम्हाला बाहेर जायचं होतं त्याच्यामुळे मग आणायला गेले होते त्यांना, तेव्हा त्यांना म्हटलं चला तुम्हीच व्हिडिओ बनवा म्हटलं त्याचा. तर बघू शकता इथं तुम्ही फेसेस कॅनडाचं थ्री इन वन फाउंडेशन आहे आणि नंतर ही स्ट्रोब क्रीम आहे. तर खूप छान स्ट्रोब क्रीम आहे, याचा तुम्ही हायलायटर म्हणून सुद्धा यूज करू शकता किंवा ब्लश म्हणून पण. आणि नंतर हे फाउंडेशन आहे जे की थ्री इन वन असणार आहे, तर खूप मस्त आहे एकदम. फाउंडेशन, मॉइश्चरायझर प्लस सनस्क्रीनसुद्धा तुम्हाला यात मिळून जाईल. तर हे दोन्ही क्रीम आणि फाउंडेशन मिक्स करून अप्लाय करायचं आहे. याचा तुम्ही ब्लश म्हणून परत वापर करू शकता किंवा हायलायटर म्हणून त्या स्ट्रोब क्रीमचा वापर करू शकता. आणि बघू शकताय तुम्ही आमचं असं तीच क्रीम यूज करून आम्ही नंतर आवरून घेतलं दोघींनी मस्त असं. खूप छान क्रीम आहे, तुम्ही नक्की परचेस करू शकता. ही मी लिंक आपल्याला इथं प्रोव्हाइड करेन किंवा वरती जे ॲपलेटमध्ये दिसतंय तिथं तुम्ही क्लिक करून तुम्ही ते घेऊ शकता. तर खूप छान क्रीम आहे आणि बघू शकता रिझल्ट तुम्ही. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye.